Hello friend hello friends good morning. Aarti's Lifestyle तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आहे दिवाळीचा पहिला दिवस, आज आहे वसुबारस. तर माझी दिवाळीची तयारी सुरू झाली फराळाची. तर मी आज पहिल्यांदा करत आहे, म्हणजे मी आज पहिला आयटम करत आहे चिवडा पोह्याचा. आणि ते मी आज घेतलेला आहे भाजायला. हे बघू,
इथं चिवडा मी पतला पोहा भाजत आहे. थोडंसं मीठ आणि तेल घालायचं आणि बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचं, छान खुसखुस होईपर्यंत. आणि दुसरीकडे मी इथं वडप्पलची तयारी करत आहे. इथं गरम पाणीमध्ये सगळं तिखट मीठ मसाले घातलेले. आणि दुसरीकडं इथं जे आहे ना ते तेलाची फोडणी करत आहे चिवड्याची मी. आणि ह्याच्यामध्ये नंतर पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी तांदूळाचं पीठ घातलेलं आणि हे झाकून अर्धा तास ठेवून द्यायचं. मग तो कोमट झाल्यानंतर त्याचे वडे करून म्हणजे पुरी पात्रामध्ये पुऱ्या करून तळायच्या. आणि हे बघायचे डाळ वगैरे टाकून घेतले मी. आणि कोमट झाल्यानंतर मग आपण पोह्यामध्ये घालून मिक्स करायचं. आणि खूप क्वांटिटीमध्ये माझे पोहे होते, त्यामुळे मी एक टब घासून घेतले आणि छान स्वच्छ पुसून त्याला मी त्याच्यामध्ये पोहे टाकले, मी भाजले म्हणजे भाजून घेतलेले. आणि तडका टाकले तेलाचा आणि मस्त कालवत आहे, कारण जास्त क्वांटिटीमध्ये आहेत. आणि
मिक्सिंग मिक्सिंग चालू आहे चिवड्याची. हा डाएट चिवडा पण म्हणू शकता, कारण खूप तेल कमी टाकते मी याच्यामध्ये.
हे बघा आमचे वडप्पल झाले रेडी. आणि संध्याकाळच्या भा भाजीसाठी मी पनीरची भाजी करत आहे. आणि हा व्हिडिओ ना दोन दिवसाचा आहे, म्हणजे एक दिवस वसुबारसच्या दिवशीचा आणि थोडासा धनतेरसच्या दिवशीचा पण थोडासा शूट केलेला आहे, त्यामुळे कंटिन्यूमध्ये दोन दिवसाचा व्हिडिओ आहे हा. त्यानंतर माझे रेडी झाले वडप्पल. त्यानंतर मी मार्केटमध्ये आजकाल मी रोज जात आहे, कारण का इतकी छान रौनक आहे मार्केटमध्ये आणि सगळीकडं असं दिवाळीचे असं डेकोरे डेकोरेटिव्ह आयटम किंवा असे सगळे असे तोरण वगैरे खूप छान वाटत आहे. मग मी जाऊन आले. आणि आज आहे धनतेरस, तुम्हाला धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दुसरा आयटम करत आहे मी आज गोड शंकरपाळे, तर त्याची तयारी करून घेतली मी, तिंबून घेतले सगळं.
आता मी बनवत आहे शंकरपाळे, सगळ्यात मोस्ट फेवरेट अनुजचे. हे खूप हेल्दी आहेत, हे गव्हाचे बनतात. आणि मोहन जे आहे तुपात घालते मी साठा आणि तेलात तळते, खूप छान लागतात. म्हणजे असं पोळी खाल्ल्याचं फील येतं. हेल्दी शंकरपाळे मतलब हे गिल्ट फ्री खाऊ शकतो आपण, कारण हे मैदा नाही याच्यामध्ये आणि गव्हाचं ते पीठ आहे आणि तूप आहे हेल्दी, तुपाचा साठा आहे मोहन. बनत आहेत आमचे जेवणे वगैरे झाले सगळे. आता मला आता दीड वाजलाय, आता माझा हे प्रोग्राम आहे आजचा.
हे बघा झाले माझे शंकरपाळे, गोड शंकरपाळे खूप छान होतात हे. बस. हा जे आहे ना थोडासा व्हिडिओ दिसत आहे त्याच्यामध्ये ना मी खूप बोलले होते तुम्हाला जे की मी काय काय करत आहे, तर ते नवऱ्यानं चुकून ऑन केलाच नाही कॅमेरा, ते फक्त तेवढंच शूट झालं. त्यानंतर मी मार्केटमध्ये गेले, परत मला शॉपिंग धन धनतेरसची थोडीफार शॉपिंग करायची होती आणि काल मी हेअरकट केला होता आणि आज मला केसाला ब्लो ड्रायर करायचं होतं, ते सगळं मला सांगायचं होतं आणि माझा ड्रेस पण दाखवायचा होता, पण ते शूटच नाही झालं चुकून, तर मी इथं सांगत आहे. तर मार्केटमध्ये गेले, थोडंसं शॉपिंग केली आम्ही, ब ॲक्टिवावर गेले माझ्या, कारण का खूप जास्त ट्रॅफिक होते, आम्ही दोघंच गेलो होतो आणि मस्त तयार होऊन मंदिरात वगैरे जाऊन आलो आम्ही. आणि हे बघा मार्केटची अशी रौनक, खूप छान रौनक आहे मार्केटमध्ये आणि छान वाटत होतं रोज बाहेर फिरायला, पण ट्रॅफिक पण खूप होती. मग मग त्यानंतर मी आम्ही निघालो घरी. त्यानंतर मी आम्ही सगळेजण मंदिरात गेलो, मंदिरात दर्शन वगैरे घेतलं धनतेरसचं आणि आरती चालू होती, आरती पण अटेंड केली आम्ही. नंतर घरी आल्यानंतर सगळीकडे दिवे वगैरे लावून घेतले आणि पाच दिवस लावतो आम्ही दिवे, वसुबारसपासून सुरू करते पहिला दिवस. आणि हे बघा मस्त सगळीकडे दिवे लावले, लाईटिंग लावली, सगळं केलं आणि धनतेरसची पूजा पण केली मी, मांडून गेली होती, आल्यानंतर पूजा वगैरे सगळं छान करून घेतली मी.
उठण्याच्या आधी तेल लावलं, तेल लावलं, तेल लावलं. बाल.
झाली माझी पूजा झाली, आता सगळीकडे दिवे लावत आहे मी. हे बघा इथं लावले आणि बस. आणि बाल्कनीत लावले का बाहेर? सगळी हे बघा इथे पण लावले छान देवाजवळ मी दारामध्ये. फास्ट आहे, फास्ट बंद कर.
ते ते दिवाळीचं गाणं होतं ना, दिवाळी कोणतं गाणं होतं, आली दिवाळी नाही.
थांब थांब ना जरा, दिवे लावायला घेतो का मी? मी घेतो घेतोस का? हो. एक तुळशी कशी लावते, तुळशी
बरोबर बरोबर.
एक इथे लावते आणि एक त्या साईडला लावतो, या साईड ये.
हम्म, ती साईड चांगली.
हम्म चालू आहे का?
हम्म.
झालं, इथे एक लावला दिवा मी. हे बघा लाइटिंग पण लावली, एक लाइटिंगची फोटो घे.
माहिती का सोसायटीचा.
तुम्हाला कशी वाटली माझी पूजा आणि माझा ड्रेस? आणि तुम्हाला पुन्हा एकदा धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी. आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you for watching. Bye.